सांगोल्यातील खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं आता सर्वत्र कौतुक केलं जात आहे. मुलगी जन्माला आली आणि चिंता मिटली उपक्रमामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर सुखद आनंदसुद्धा पाहायला मिळतोय. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. बेटी बचाव बेटी पढाओ, मुलगी वाचवा देश वाचवा असा प्रसिद्धी आणि प्रचार शासन आणि अनेक संघटना करत आहेत. मात्र ना घोषणा ना जी आर याची प्रत्यक्षात थेट अंमलबजावणी सांगोल्यातील डॉक्टर परेश खंडागळे आणि डॉक्टर स्वाती खंडागळे यांच्या खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला येथे होत आहे. मुलगी जन्माला आल्यानंतर नॉर्मल प्रसूतीसाठी येणारा दवाखान्याचा खर्च पूर्ण माफ करून खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला आहे आणि याच उपक्रमाचं कौतुक देखील सर्व स्तरातून होत आहे. मुलाप्रमाणे मुलीच्या जन्माचे स्वागत व्हावे, मुलीचा जन्मदर वाढावा म्हणून स्त्री जन्माचे अनोखे स्वागत करण्यासाठी खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जाणार आहे. कन्यारत्न जन्मल्यास नॉर्मल डिलिव्हरीचे हॉस्पिटल बिल पूर्ण माफ केले जाणार आहे व सिजेरियन झाल्यास हॉस्पिटल बिलामध्ये सवलत देण्यात येणार आहे, अशी माहिती खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर परेश खंडागळे यांनी दिली आहे. सदर उपक्रम अमर्यादित काळासाठी चालू राहणार आहे. तरी सांगोला शहर आणि रो तालुक्यातील रुग्णांनी या अनोख्या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर परेश खंडागळे व डॉक्टर स्वाती परेश खंडागळे यांनी केले आहे.